नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वाद आस्वादमध्ये. तळणीचे मोदक, उकडीचे मोदक तुम्ही तयार केलेले असतील, पण आज आपण गणपती बाप्पासाठी बिस्किटच्या पावडरपासून चविष्ट असे मोदक तयार करणार आहोत. गॅस न लावता सहज हे मोदक तयार होतात. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर, माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता मोदक बनवूया. पार्लेजी बिस्किटपासून आपण चविष्ट असे मोदक बनवणार आहोत. तुम्ही कोणतेही ग्लुकोज बिस्किट घेऊ शकता. हे दहा रुपयावाले बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत, हे पाच पुडे आहेत. तुम्हाला कमी जास्त मोदक करायचे असतील त्याप्रमाणे बिस्किट घ्या. आता आपण यांना रॅपरमधून काढून घेणार आहोत. आता आपण या बिस्किटांना यांची पावडर करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तोडून तोडून टाकून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये दळून सर्व बिस्किटांची पावडर तयार करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये दळून आपली बिस्किटांची पावडर तयार झालेली आहे. आपल्याला दूध लागेल भिजवण्यासाठी. हे साजूक तूप, गावरानी तूप घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही वनस्पती तूप वगैरे घेऊ शकता. तूप आपल्याला दोन तीन चमचेच लागणार आहे, त्यामुळे आता आपण या बिस्किटच्या पावडरमध्ये तूप घालून घेऊ. आता तुपाला आपण मिक्स करून घेऊ आणि ही बिस्किटची पावडर आपण आता दुधामध्ये भिजवून घेणार आहोत. जसं आपण पोळीचं वगैरे पीठ भिजवतो तशी आपण ही पावडर दूध टाकून भिजवून घेणार आहोत. बिस्किटच्या पावडरपासून आपण आता हा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. बिस्किट पावडरपासून आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. मोदकचा साचा लागेल. जर तुम्हाला ह्या मोदकांमध्ये सारण भरायचं असेल तर मग सारण घेऊन घ्या. या खोबऱ्याच्या किसमध्ये पिठी साखर व वेलदोडा पावडर आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण मोदक पात्राला तूप लावून घेणार आहोत, म्हणजे आपले मोदक न चिकटता अलगद निघतील. आता एक गोळा तोडून घेऊ, त्याला व्यवस्थित हातानेच मळून घेऊ. आता मोदक पात्रामध्ये अशा प्रकारे आपण दाबून घेणार आहोत. मोदकांमध्ये जर सारण भरायचं असेल तर त्या पद्धतीने दाबून घ्या आणि जर सारण न भरता जर तुम्हाला मोदक करायचे असतील तरी तुम्ही करू शकता. बिस्किटच्या पावडरपासून सारण न घालताही जर मोदक तयार केले ना तर तेही खूप चविष्ट असे होतात. आता आपण सारण भरून घेणार आहोत. खोबऱ्याच्या सारणाऐवजी जर तुम्हाला काजू बदाम सारखे ड्रायफ्रूट वापरायचे असतील तेही तुम्ही वापरू शकता. अखंड काजू बदाम जर तुम्हाला मोदकामध्ये घालायचं असेल तर तुम्ही तसंही घालू शकता. आता आपण दाबून दाबून व्यवस्थित सारण भरून घेणार आहोत. मोदक पात्र व्यवस्थित बंद करून घेऊ, दाबून घेऊ त्याला. आजूबाजूला लागलेलं सर्व व्यवस्थित कडेचं काढून घेऊ.
आता मोदक पात्र उघडून घेऊ. बघा किती सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. नक्कीच करून बघा, गॅस न वापरता चविष्ट असे बिस्किटपासून मोदक. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन ऑन करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.